आठपाट नगर होतं तिथं एक वाणी होता त्याला काही मुलगा नव्हता त्याच्या घरी एक गोसावी येई अल्लक म्हणून पुकार करी वाण्याची बायको भिक्षा आणली निपुत्रिकाच्या हातची भिक्षा आम्ही घेत नाही असे म्हणून तो चालता झाला ही गोष्ट तिनं नवऱ्याला सांगितली त्यानं तिला युक्ती सांगितली दाराच्या मागे लपून बस अल्लक असे म्हणताच सुवर्णाची भिक्षा घाल अशी भिक्षा झोळीत घातली बोवाचा नेम मोडला बाईवर फार रागवला मुलबाळ होणार नाही असा शाप दिला तिनं त्याचे पाय धरले बुवाने उशाप दिला बुवा म्हणाले आपल्या नवऱ्याला सांग निळ्या घोड्यावर बस निळं वस्त्र परिधान कर रानात जा जिथं घोडा अडेल तिथं खण देवीचं देऊळ लागेल तिची प्रार्थना कर ती तुला हवा तसा पुत्र देईल असं बोलून तो बोवा निघून गेला तिने आपल्या पतीला सांगितलं वाणी रानात गेला घोडा अडला तिथं खनलं देवीचं देऊळ लागलं सुवर्णाचं देऊळ आहे त्यांचे खांब आहेत मानकांचे कळस आहेत देवीची मूर्ती आहे मनोभावे पूजा केली त्याला देवी प्रसन्न झाली वर माग म्हणाली माझ्याकडे घरेदारे गुरे ढोरे धन द्रव्य सर्व काही आहे मात्र पोटी पुत्र नाही म्हणून मी दुःखी आहे देवी तिला म्हणाली तुला संततीचे अर्थात पुत्र सुख नाही मात्र मी तुझ्यावर प्रसन्न झाले आहे तर तुला वर देते अल्पायुषी पुत्र मागितलास तर गुणी मिळेल दीर्घायुषी मागितलास तर जन्माद होईल कन्या घेतलीस तर बालविधवा होईल जशी इच्छा तुझी असेल ते मागून घे त्यानं अल्पायुषी पुत्र मागितला देवीनं माझ्या मागच्या बाजूस जा तिथं एक गणपती आहे त्याच्या मागं आंब्याचं झाड आहे गणपतीच्या दोनदावर पाय दे एक फळ घे घरी जाऊन बायकोला खाऊ घाल म्हणजे तुझा कार्य भाग होईल असं सांगितलं नंतर देवी अदृश्य झाली वाणी देवळामागं गेला गणपतीच्या बेंबीवर पाय दिला झाडावर चढला पोटभर आंबे खाल्ले भरपूर घरी नेण्याकरिता घेतले खाली उतरून त्याने पाहिले तर मोठेत आंबा एकच आहे असं चार ते पाच वेळा घडलं गणपतीला त्रास झाला त्यानं सांगितलं तुझ्या नशिबी एकच फळ आहे फळ घेऊन घरी आला बायकोला खाऊ घातलं ती गरोदर राहिली तिच्या पोटी गर्भ वाढू लागला नौ मास पूर्ण झाले वाण्याची बायको बाळंतीन झाली मुलगा झाला उभयंतांना मोठा आनंद झाला दिवसामासा वाढू लागला आठव्या वर्षी मुंद केली दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली काशी यात्रेशिवाय लग्न करणं नाही असा माझा नवस आहे असा जबाब दिला काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठविलं मामा भाचे काशीला जाऊ लागले जाता जाता काय झालं वाटेत एक नगर लागलं तिथं काही मुली खेळत होत्या त्यात एकमेकीचं भांडण लागलं त्यामध्ये होती एक सुंदर गोरी मुलगी तिला दुसरी मुलगी म्हणाली काय द्वाड रांड आहे काय द्वाड रांड आहे तेव्हा ती गोरी मुलगी म्हणाली माझी आई मंगळागौरीचं व्रत करते आमच्या वंशामध्ये कोणीच रान होऊ शकत नाही मी तर तिची मुलगी आहे मग मी कशी होईल हे भाषण त्याच्या मामानं ऐकलं आणि त्यांच्या मनात आलं हिच्याशी आपल्या भाच्याचे लग्न लावून द्यावे म्हणजे तो दीर्घायुष्य होईल पण हे नक्की कसं घडून आणायचं त्याच दिवशी तिथं त्यांनी मुक्काम केला इकडे काय झालं त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं लग्नाचे वेळेस नवरा मुलगा आजारी झाला मुलाच्या आईबापांना पंचाईत पडली पुढे जर कोणी प्रवासी मिळाला तर बरं होईल त्याला आपण पुढे करू आणि वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा शोधू लागली तर त्यांच्या मामा भाचे दृष्टीस द्र, द्र, पडले मामापासून भाच्याला नेलं गोरज लग्न लावलं त्यांना गौरीहारापाशी निजवलं दोघं झोपी गेली मुलीला देवीनं दृष्टांत दिला अगं अगं मुली तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येईल त्याला पिण्याकरिता दूध ठेव एक कोराकारात जवळ ठेव दूध पिऊन सर्प कऱ्या शिरेल आमच्या चुळीनं तोंड बांधून टाक सकाळी उठून आईला ते वान दे तिनं सर्व तयारी केली दृष्टांताप्रमाणे घडून आलं काही वेळानं तिचा नवरा उठला भूक लागली म्हणू लागला लाडू खायला दिले फराळ झाल्यावर त्यानं तिला आपली अंगठी दिली पहाटेस उठून ताट घेऊन बिराडी गेला मामा भाची मार्गस्थ झाली दुसऱ्या दिवशी काय झालं हिने सकाळी उठून स्नान केलं आपल्या आईला वान दिलं आईने ते उघडून पाहू लागली त्यामध्ये हार निघाला आईनं कन्येच्या गळ्यात हार घातला पुढं पहिला वर मंडपात आला मुलीला खेळायला आणलं ती म्हणाली हा माझा नवरा नाही मी त्याच्याबरोबर खेळत नाही रात्रीची लांडवांची व अंगठीची खून काही पटेना आई बापानं पंचायत पडली हिचा नवरा कसा सापडतो नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीनं धुवावे आईनं पाणी घालावं भावानं गंध लावावा आणि बापानं वेड्या द्यावा असा क्रम चालू केला, केला। शेकडो लोक येऊन जेऊ लागले इकडे मामा भाचे काशीस गेले पुष्कळ दानधर्म केला तीर्थयात्रा केल्या ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले एके दिवशी भाच्याला मूर्छा आली यमदूत प्राण न्यायला आले मंगळा गौर आडवी आली त्या दोघांचं युद्ध झालं यमदूत पळून गेले गौर तिथं अदृश्य झाली भाचा अचानक जागा झाला त्यावेळी त्याने आपल्या मामाला सांगितले की मला अशा प्रकारचं स्वप्न पडलं मामा त्याला म्हणाला आता हे ठीक झालं तुझ्यावरचं विघ्न टळलं उद्या आपण घरी जाऊ परत येऊ लागले लग्नाच्या गावी आले तळ्यावर स्वयंपाक करू लागले दासींनी येऊन सांगितलं इथं अन्नछत्र आहे तिथं जेवायला जा ते म्हणाले आम्ही परान्न घेत नाही दासींनी यजमानीस सांगितलं त्यांनी पालखी पाठवली आदर आतिथ्य करीत घरी नेलं पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं नवऱ्यानं अंगठी ओळखली आई बापांनी विचारलं तुझ्याजवळ खून काय आहे त्यानं लाडवाचं ताट दाखवलं सर्वांना आनंद झाला भोजन समारंभ झाला मामा भाजे सून घेऊन घरी आले सासूनं सुनेचे पाय धरले तुझ्यामुळं माझा मुलगा वाजला असं म्हणाली तिनं सांगितलं मला मंगळागौरीचं व्रत असता ही सगळी तिचीच कृपा सासरं आणि माहेची सर्व माणसं एकत्र आली आणि त्यांनी व्रताचं उद्यापन केलं जशी मंगळागौरी देवी तिच्यावर प्रसन्न झाली तशी ती तुम्हा आम्हावर होवो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो हीच देवाची प्रार्थना करा अशी धर्मराजाला श्रीकृष्णानं सांगितलेली ही कथा साठा उत्तराची कहानी पाचा उत्तरी सुफल संपूर्ण